नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बरेच दिवस झाले आपले व्हिडिओज येत नव्हते, थंडीमुळे थोडीशी तब्येत ठीक नव्हती, तर आता रेग्युलर व्हिडिओज येतील. संक्रांत आलेली आहे तर खुसखुशीत अशी तीळाची पोळी कशी बनवायची याचा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करते. खूप छान खुसखुशीत अशा या पोळ्या होतात. आता इथं मी पातळ लाटलेले आहेत, तुम्हाला हव्या तर थोड्याशा तुम्ही जाडसर लाटल्या तरी चालतील. तर या ठिकाणी एक कपाच्या म्हणजे प्रमाणानुसार इथं मी एक कप भरून आपले देशी तीळ घेतलेले आहेत. तीळ चांगले स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे तीळ आपल्याला चांगले तडतडेपर्यंत भाजू द्यायचेत. जास्त वेळ तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, लगेचच भाजले जातात. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये आपले तीळ भाजून होतात, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही आणि खूप जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर चव त्याची बिघडते. त्यासाठी थोडेसे तीळ तडतडायला लागले की लगेचच काय करायचं, गॅस आपला बंद करायचा. आणि तीळ भाजताना सुद्धा लो फ्लेमवरतीच भाजायचे, खूप जास्त म्हणजे हाय फ्लेमवर भाजायचे नाहीत, नाहीतर पटकन काय होतात की ते करपतात किंवा करपण्याची शक्यता असते. तर त्यासाठी लो फ्लेमवरतीच काय करायचं आहे, आपल्याला हे तीळ चांगले तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला शेंगदाणेसुद्धा भाजायचे. तर बघू शकताय तुम्ही इथं तीळ तडतडू लागलेले आहेत. तर तीळ एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेत, ते थंड करून घ्यायचेत. आता त्याच कढईमध्ये या ठिकाणी अर्धा कप मी आपले शेंगदाणे घेतलेले आहेत. कोणतेही शेंगदाणे ते वापरले तरी चालतील. शेंगदाणेसुद्धा चांगले निवडून घेतलेत, म्हणजे खवट शेंगदाणे वगैरे असतील तर त्याच्यामुळे आपल्या पोळीची चव बिघडू शकते. तर त्यासाठी शेंगदाणेसुद्धा इथं निवडून घ्यायचे आणि चांगले त्याची साल तडकेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे फोळी पोळी आपली छान खमंग होण्यासाठी मदत होते. तर त्यासाठी शेंगदाणेसुद्धा चांगले व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत आणि ते गार करायचे. तिथं बघू शकता याच्या साली वगैरे काय झालेल्या आहेत, आता निघायला लागलेल्या आहेत. तर शेंगदाणेसुद्धा मी आता थंड करायला ठेवते, तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. तर कणिक कणकेसाठी या ठिकाणी मी दोन कप आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे तेल घालते, म्हणजे आपलं कणिक चांगली मळली जाते किंवा छान होतं पीठ. त्यासाठी दोन चमचे तेल मी इथं घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट अशी कणिक मळून घ्यायची, पातळ कणिक ठेवायची नाही, नाहीतर काय होतं की पोळी आपली फुटण्याची शक्यता असते. कारण तिळगुळ थोडंसं सुट्टं राहतं, म्हणजे त्याचं जे सारण आहे तर ते थोडंसं कोरडं कोरडं राहतं. तर पातळ जर कणिक केली तर आपली नक्कीच पोळी काय होऊ शकते की फुटू शकते. तर त्यासाठी इथं काय करायचं आहे, कणिक आपली मळतानाच थोडीशी घट्टसर मळायची, कारण एकदा कणिक घट्ट झाली की परत ती सॉरी एकदा कणिक पातळ झाली की ती परत नॉर्मल किंवा चांगली घट्ट होण्यासाठी खूप त्रासदायक ठरतं. तर त्यासाठी मळतानाच थोडीशी घट्टसर मळायची, म्हणजे लाटताना आपल्याला हव्या त्या पद्धतीनं आपण पातळ करून घेऊ शकतो. तर कणिक इथं मी मळून घेतली बघा, घट्टसर गोळा बनवून घेतलेला आहे. पंधरा ते वीस मिनिटासाठी ही कणिक आपल्याला रेस्टला ठेवायची आहे आणि तोपर्यंत आपले शेंगदाणे सगळे म्हणजे गार झालेले होते, तर त्याची जी साल आहे तर ती सालवरची मी अशी काढून घेतली. आता हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काढू शकता, नाही काढलं तरी चालेल. तर साल काढून मी चांगले शेंगदाणे आपले पाकडून घेतलेले आहेत आणि एक कप तीळ, अर्धा कप आपण शेंगदाणे घेतले, तर त्या प्रमाणानुसार इथं एक कप मी गूळ घेतलेला आहे. थोडं तुम्ही बघू शकता अगदी गच्च पण नाही भरलेला. तुम्हाला जर पोळी गोड हवी असेल तर साधारणतः सव्वा ते दीड कप गूळ तुम्ही इथं वापरला तरी चालेल. आणि हे सगळं वाटण आपल्याला काय करायचं आहे, सारण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तीळ खूप जास्त बारीक करायचे नाहीत, नाहीतर मग ते थोडंसं तीळ राहिले तर छान वाटतं. तुम्हाला तसं आवडत असेल तर ठेवू शकता, नाहीतर अगदी पूर्ण बारीक केलं तरी चालेल. तर कणिकसुद्धा छान आपली मळली गेलेली आहे. आता इथं आपण पोळ्या लाटायला घेऊयात. तर बघा कणकेचा जो उंडा आहे तर तो बारीकच घ्यायचा आहे, खूप मोठा नाही घ्यायचा. असं साधारणतः एवढ्या मापाचा मी इथं उंडा घेतलेला आहे आणि त्याची या पद्धतीनं पारी करायची. मम्मीच्या माझ्या पोळ्या खूप छान होतात, तर मम्मी आलेली आहे आता माझ्याकडं, म्हणून मम्मीला म्हटलं की तुझ्या पद्धतीनंच आपण पोळी बनवूयात. तर या पद्धतीनं बघा मम्मी सारण भरते, म्हणजे अगदी छान असं काय करायचं आहे की सारण असं दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे ते बाहेर पण येत नाही आणि भरपूर सारणसुद्धा बसतं. आणि त्या प जशी पारी सांगितली ना त्या पद्धतीनं पारी करून घ्यायची आणि या पद्धतीनं उंडा छान असा बनवून घ्यायचा. एक्स्ट्राची जी कणिक आहे तर ती काढायची आणि छान त्याचा गोळा करून आपली पोळी लाटायला घ्यायची आहे. आता उंडा जर असा भरता येत नसेल तर थोडीशी चपाती आपली लाटून मग त्याच्यावरती सारण भरून जरी तुम्ही उंडा केला तरी चालू शकतो. आणि अलगद हातानेच काय करायचे, पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्या. खूप जास्त असं म्हणजे दाब देऊन लाटायचं नाही, नाहीतर पोळी आपली फुटू शकते लाटताना. तर त्यासाठी अलगद हातानेच काय करायचं आहे, पोळ्या आता लाटून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही तुम्हाला मी दाखवतेच, सारणसुद्धा या पद्धतीनं काय होतं की अगदी शेवटपर्यंत पसरतं. उंडा मात्र आपण काय करायचं आहे, छान फिरवून घ्यायचा आहे. आणखी एकदा तुम्हाला मी दाखवते उंडा, म्हणजे सारण आपलं पूर्ण कडेपर्यंत जाण्यासाठी उंडा कशा पद्धतीनं आपल्याला फिरवायचा आहे किंवा सारण कसं पसरवून घ्यायचं आहे. तर तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्या तव्यावरती आपली पोळी घातली.
तवा आणि अगदी हां, आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे या ठिकाणी तवा खूप जास्त आपल्याला गरम करून घ्यायचा नाही आहे किंवा खूप जास्तच अगदीच थंड पण नको आहे. तर मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला या पोळ्या भाजायच्या आहेत, म्हणजे आपल्या छान पोळ्या खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. बघू शकताय पोळी अगदी टम्म फुगलेली आहे आणि हीच आपण मंद आचेवरती भाजली की काय होतात की पोळ्या छान खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. हळूहळू करून मंद आचेवरतीच आपल्याला काय करायचे ते पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. एवढ्या पिठामध्ये साधारणतः नऊ ते दहा पोळ्या होतात. आता मीडियम साईजच्या मी इथं पोळ्या केल्या, त्याच्यापेक्षा छोट्याशा केल्या तर अजून जास्तीच्या होतील आणि याच्यापेक्षा मोठ्या केल्या तर सहा ते सात पोळ्या या प्रमाणामध्ये होऊ शकतात. तर पोळी भाजून घेतली. आता आणखी एक उंडा मी तुम्हाला दाखवते बघा. या पद्धतीनं हा उंडा घ्यायचा आणि तो थोडासा पिठामध्ये काय करायचा, घोळवून घ्यायचा आणि त्याची पातळ अशी पारी तयार करायची या पद्धतीनं. बघू शकता इथं थोडंसं मी स्पीड वाढवलेलं आहे आता. तर या पद्धतीनं पारी करून घ्यायची, असा मध्ये खोलगट भाग तयार झाला पाहिजे. आणि हे तिळगुळाचं सारण जरा असं थोडंसं काय असतं की म्हणजे सुटसुटीत असतं. आता बऱ्याच वेळा जर काय होतं की असं सुटसुटीत सारण होतं म्हणून त्याच्यामध्ये दूध वगैरे मिक्स केलं जातं, पण त्याच्यामुळं पोळ्या आपल्या खुसखुशीत होत नाहीत, अशा मऊसर होतात. तर त्यासाठी सारण असं कोरडंच ठेवायचं, म्हणजे आपल्या पोळ्या छान मस्त खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. तर या पद्धतीनं बघा उंडा बनवून घ्यायचा आणि मगाशी जसं सांगितलं त्या पद्धतीनंच पोळी आपल्याला लाटून घ्यायची. पण त्या अगोदर उंडा बघू शकता तुम्ही या पद्धतीनं असा फिरवून घ्यायचा, म्हणजे काय होतं की पसरवून म्हणजे त्याचं सारण सगळीकडे पसरलं जातं आणि पोळीत अगदी कडेपर्यंत सारण आपलं पसरतं. तर त्यासाठी या पद्धतीनं उंडा आपल्याला काय करायचं आहे म्हणजे दाबून घ्यायचा आहे. आणि अशाच मी सगळ्या आता पोळ्या इथं बनवून घेते. आता ही आणखी एक पोळी तुम्हाला मी लाटून दाखवते. तर याच पद्धतीनं हळूहळू अलगद हातानेच काय करायचं आपल्याला पोळ्या लाटून घ्यायचेत. लागेल तसं पीठ वापरायचं आहे, खूप जास्ती पण वापरण्याची आवश्यकता नाही आहे, फक्त पोळी चिकटणार नाही याची मात्र काळजी घ्यायची. तर यानुसार बघा इथं बघू शकताय तुम्ही छान अशा पोळ्या इथं आपल्या बनवून तयार होतात. अगदी शेवटपर्यंत सारण जातं, म्हणजे काटाला बऱ्याच वेळा असं होतं की चपातीच राहते, काटापर्यंत सारण जात नाही. तर या पद्धतीनं जर तुम्ही पोळी बनवली तर सारण तुमचं अगदी काटापर्यंत जाणार आहे.
आणि परत ही अशीच आपल्याला मंद आचेवरतीच पोळी काय करायची, भाजायची आहे. म्हणजे पोळी छान आपली खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. पोळ्या फुगतातसुद्धा आणि त्या खुसखुशीतसुद्धा होतात. आणि मगाशी सांगितलं मी तुम्हाला, जर पातळ जास्त नको असेल तर थोडीशी घट्ट म्हणजे थोडी अजून जाड पोळी ठेवली तरीसुद्धा चालू शकतं. म्हणजे गुबगुबीत अशी सुद्धा पोळी छान लागते खायला, पण इथं मी पातळच केलेले आहेत. तर बघू शकताय खरपूस अशी दोन्ही बाजूनी दोन्ही साईडनी आपल्याला काय करायचे त्या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. तेल सुद्धा तुम्हाला हवं तर अजून जास्तीचं लावू शकता, मी थोडं थोडंसंच लावलेलं आहे. तर मंद आचेवरतीच अशी फिरवून फिरवून काय करायची, पोळी लाटून घ्यायची. आणि मस्त इथं सगळ्या पोळ्या मी इथं बनवून घेतलेल्या आहेत आणि एकूण एक पोळी किती छान खुसखुशीत झाली, कलरसुद्धा किती छान आलाय तुम्ही बघू शकताय. खूप जास्त तेलसुद्धा मी या ठिकाणी वापरलेलं नाही आहे. चवीलासुद्धा खूप छान होतात या पोळ्या आणि खुसखुशीत होतात, त्याचबरोबर टिकतातसुद्धा, कारण सारणामध्ये आपण दूध वगैरे घातलेलं नाही आहे. सारणामध्ये जर दूध घातलं तर पोळी टिकत नाही, त्याचबरोबर ती खुसखुशीतसुद्धा होत नाही आणि खातानासुद्धा खूप छान लागते. अगदी तुपासोबत खावा किंवा अगदी अशीच जरी खाल्ली तरी तीळाची पोळी ही छान होते. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही पोळी बनवून बघा आणि कशी वाटली ते मला सांगायला विसरू नका. नंतर भेटूयात नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.